1660 रोजी सलग 55 दिवस झुंजवत ठेवलेला संग्रामदुर्ग खानाने काबीज केला. म्हणूनच संग्रामदुर्ग जिंकून खान पुन्हा लाल महाली परतला आणि शिवाजी महाराज आपल्याला खुल्या मैदानात काही प्रतिकार करणार नाही याच विचाराने खान तिथेच तळ ठोकून बसला. पण ज्या दिवशी चाकणचा संग्रामदुर्ग खानाच्या तावडीत गेला त्याच दिवसापासून खानाची कबर खोदण्याचा डाव राजगडावर आखला जात होता.
शिवबा, काय विचार चाललाय? गेले अनेक दिवस आम्ही पाहतो आहोत, आपण खूप चिंतेत दिसत आहात. काही झालंय का?
काही झाले तर नाही आऊसाहेब, पण आमचा संग्रामदुर्ग काबीज केल्यापासून शाहिस्ते खान मोकाट सुटलाय. 3 वर्षे सरली तरीही त्याला लगाम अजून बसला नाही.
मग विचार काय आहे तुमचा?
आऊसाहेब, आमच्या डोक्यावर हात ठेवा.
आहे शिवबा.
ठेवा तर. आऊसाहेब, आम्ही ठरवलंय लाल महालात शिरून शाहिस्त्याला मारायचा. एक बहिर्जी, दुसऱ्या तुम्ही, तिसऱ्या कोणास अजून खबर नाही.
शिवबा पण
नाही आऊसाहेब, आमचा बेत पक्का ठरलाय.
शिवबा, एकीकडे रयतेस पळून किल्ल्यावर आश्रय घेण्यास सांगता, घाटाखाली उतरवण्याची आज्ञा देता आणि दुसऱ्या बाजूस 1 लाखाच्या सैन्यामध्ये घुसून खानाला मारण्याची गोष्ट करता.
करावी लागेल आऊसाहेब, करावीच लागेल.
मोठ्या जिकिरीचे काम आहे शिवबा.
आऊसाहेब, जोपर्यंत आपल्या आशीर्वादाचे अमृत आमच्या डोक्यावर झिरपत आहे तोपर्यंत आम्हास कशाचीच फिकीर नाही.
ठीक आहे, बेत हुशारीने सावधतेने पार पाडा. त्या शास्त्यास अशी अद्दल घडवा की साऱ्या मुघल रियासतीला कायमची दहशत बसेल.
तसेच होईल आऊसाहेब, तसेच होईल. आज पंचमी, बरोबर 3 दिवसांनी अष्टमीला हल्ला करायचा आणि दुसऱ्या दिवशी रामनवमी आनंदाने साजरी करायची.
जगदंब जगदंब.
अरे काय सोनाजी, काय म्हणतोय लाल महाल?
कोण रा तू? अरे नाही तुम्ही आहे होय. अहो मी ओळखलंच नाही. काय म्हणायचा तो लाल महाल, समद पुन्हा आवळून बसलाय तो शास्ता खान. गोर गरीब रयतेला किड्या मुंग्या परी स्वागवतोय तो. त्याचा काय तरी बंदोबस्त व्हाया हवा आता. म्या तरी कवर असं खोटं खोटं नाटक करू.
अरे करू की बंदोबस्त, त्यासाठीच तर आवतान धाडलंय तुला. काय मग आमदा वशील ना वरबाप?
वरबाप?
वय वय वरबापच.
अहो झाले की आता मुलांची लग्न, कित्यांदा लग्न करताय?
आता पुण्यांदा योग आहे की तुमच्या नशिबात वरबाप होण्याचा.
हा पुण्यांदा? कशाला ऐन वक्ताला चेष्टा करता नाही?
अरे सोनाजी चेष्टा नाही रे.
मग
आता तू खरंच वरबाप होणार. तुझ्या लेकीचं खोटं खोटं लगीन, ते बी खानाच्या लाल महालात. आणि आई कोण माहितीये का?
कोण आहे?
लई मोठा माणूस, सुभेदार तानाजीराव.
काय समजना नाही.
अहो तुम्ही जसं खानाला येऊन खोटं खोटं मिळालायस ना, तसंच हे खोटं खोटं लगीन.
आ असं आहे व्हय. आता आलं ध्यानात माझ्या.
<laughs> किती वेळानं लक्षात आलं तुमच्या.
<laughs>
इकडे सोनाजीच्या मुलीच्या खोट्या खोट्या लग्नाची जय्यत तयारी सुरू होती आणि तिकडे शाहिस्ते खान स्वतःच्या हुशारीचे तारे स्वतःच तोडत होता.
हुजूर, महाराजा जसवंत सिंह के खेमे पर जरा कड़ी नजर रखनी होगी. सिवा के लोग वहां आए थे, ऐसा शक है हमें.
महाराजा जसवंत सिंह, वो पर कटा हुआ पंछी, वो क्या करेगा अकेला? <laughs>
हुजूर हुजूर हुजूर, <laughs> ही घ्या पान सुपारी आणि या साखऱ्या बी घ्या, तोंड गोड करा.
ओ, बैठो बैठो. अरे लेकिन ये सब क्यों, क्या बात है?
अहो हुजूर, लेकीचं लग्न पक्क झालं. ते शादी शादी शादी.
वाह वाह वाह, अच्छा क्या करता है दामाद?
किसान हे हुजूर, पर वतनवाला है. आणि हुजूर लगीन झालं की मी आपल्याच पायावर आणून सोडील त्याला. तेवढीच हुजुरांची सेवा घडल नाही का?
ओ ठीक है ठीक है ठीक है.
होत नाही नाही हुजूर, लगीन बी म्या लय थाटामाटात करणार आहे. 100 पायल्यांचं जेवण सांगितलंय बघा.
इतना?
अहो हुजूर, माणसं पण म्हणत्याल शाहिस्ते खानाच्या सरदाराकडचं लगीन आहे, 50 तोळं नुसतं सोनच केलंय.
आता शिवाजीच्या पदरी असतो तर कसलं लगीन आणि कसलं काय, 10 माणसांचा हात वल्ल करता करता नाकी नऊ आलं असतं.
बेहतर.
आता आपल्या पदरी हाय म्हणल्यावर काढलं रीन. तुम्ही हायता, आता कसली बी फिकीर नाही मला.
<laughs> अच्छा अच्छा,
पण हुजूर, एक बात बतानी थी आपको.
बोलो बोलो, बेटी की शादी में क्या चाहिए तुम्हें? बोलो, जो मांगना है मांग लो.
तसं नाही हुजूर, लग्नाची समधी तयारी झाली आहे, पर आपल्याशिवाय शादीला शोभा नाही येणार, म्हणून लग्न इथं पुण्यातच ठेवलंय.
पागल, यहां शादी, वो भी छावनी में.
रुको जोहर खान, उसकी बात तो सुनो.
अव शिवाजीच्या सरदारांना डामडौल कळावा म्हणून मुद्दामच इथं घेतलंय. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच कमीत कमी 4-5 सरदार तरी हुजुरांच्या पुढे यायला पाहिजे त्या शिवाजीला सोडून. काय
अरे वाह, बहुत खूब बहुत खूब.
हे वांगणी गावात लगीन घेतलं असतं, पण तिथं परत फिरून त्या शिवाजी राजाचं तोंड बघावं लागलं असतं, म्हणजे तिथं परत त्याचाच तोरा.
हाँ हाँ हाँ, बस चलो ठीक है ठीक है. मुहूर्त कब का है?
जी हुजूर आलमगीर गादीवर बसले तवाचाच मुहूर्त लग्नाला काढलाय. हे बघा, सांच्याला वराड पुण्यात उतरल, कार्यक्रम उरकल आणि रात्रीतून पसार होईल.
क्या पसार?
पसार म्हणजे आपापल्या घरी असं निघून जाईल असं.
ठीक है ठीक है, वराडी माणसाचे परवाने घेऊन जा.
<laughs> शुक्रिया हुजूर, शुक्रिया. आप बहुत दयालु हो हुजूर, बहुत मेहरबानी झाली हुजूर. <laughs> शुक्रिया शुक्रिया.
इकडे लाल महालावर सोनाजीच्या मुलीच्या लग्नामुळे आपल्या गटात येणाऱ्या शिवाजीच्या सरदारांची स्वप्न खान गिरवत होता. पण त्याच वेळी राजगडावर त्याच्याच विध्वंसाची स्वप्न पूर्णत्वास जात होती.
गड्यांनो, आई जगदंबेच्या कृपेने आम्हास एक विचार सुचला. तो आम्हास पटला आणि मगच बेत पक्का झाला. आज तोच बेत आम्ही तुम्हा रणझुंजारांसमोर ठेवत आहोत. शाहिस्ते खान तिकडे आरामात आमच्या लाल महालात रमजान साजरा करतोय. निवडक समशेर बहादरांनी मोका साधावा आणि शाहिस्त्यास ठेचावा असे आमच्या मनात आहे. सोबत आम्ही जातीनं लाल महालात शिरणार.
महाराज, लाल महालात?
होय, आपण हर तऱ्हेने हर प्रकारे त्या शाहिस्त्यास जेरीस आणण्याचा प्रयत्न केला, पण खानावर याचा काहीच परिणाम झाला नाही. त्याने 3 सालात आपला मुलूख गिळला. चाकणचा आमचा संग्रामदुर्ग घेताना रयत हुरड्याप्रमाणे भाजून काढली.
ह्या शाहिस्त्यास अशीच उसंत मिळू दिली तर उद्या मावळ आणि कोकणापर्यंत येण्यास त्यास वेळ लागणार नाही.
म्हणून हा बेत आखलाय महाराज.
होय नूरखा बेग, शिवाजी सह्याद्रीतून जमिनीवर उतरून लाल महालात घुसेल हे शाहिस्ते खानाच्या ध्यानीमनी नसेल. जर का शाहिस्ते खान आमच्या तलवारी खाली आला आणि मेलाच तर एका दिवसात मुलूख मोकळा होईल, एकाच दिवसात.
महाराज, लाखभराची फौज, त्यात चौकी पहारे जागते आणि अशा ठिकाणी एकाकी जाणे म्हणजे.
एकाकी कुठे आहे पंत? आमच्या सोबत वाघराच्या तोडीचे हे आमचे मर्दमावळे आहेतच की.
महाराज, तुम्ही कशापायी येताय? आम्ही जातो आणि खानाची गर्दन मारून येतो की.
होय होय महाराज.
तानाजी, तुम्ही आणि आम्ही वेगळे का आहोत? हा, सगळ्यांनी लक्षात ठेवा, आम्हाला आमच्या मावळ्यांपेक्षा आमचा जीव प्यारा नाही, अजिबात नाही. जे कार्य आपल्याला अक्कल हुशारीने साधायचे ते तैसेच साधले पाहिजे, कारण इथं आपली शक्ती नाही, युक्ती श्रेष्ठ ठरणार आहे.
पण राज, तुमचा जीव धोक्यात घालायचा हे काय मनाला पटत नाही. तुम्ही फकस्त आज्ञा द्या, मी एकला जाऊन त्या शास्त्याचं मुंडकं छाटून आपल्या म्होरं सादर करतो.
पण जे आम्हाला करायला हवे ते आम्हीच केले पाहिजे. सर्वांनी आपल्याला नेमून दिलेली जबाबदारी बिनचूक निर्धास्त पार पाडायची.
जी महाराज.
गड्यांनो, बेत अजिबात सोपा नाही. एकाची चुकून एकाची जरी गफलत झाली तर आपल्या सगळ्यांची कत्तल ठरलेली आहे. नेताजीराव, तुम्ही वांगणे गावचे वराढी वरपक्ष.
जी महाराज.
तुम्ही दुपारीच कात्रजच्या घाटाखाली आपली मंडळी घेऊन तयार राहायचं. दिवस मावळतीकडे आला की वाजत गाजत पुण्यात शिरायचं. तिथं गोदाजी जगताप तुमची वाट बघत असतील. शाहिस्ते खानाच्या गोटात जायचे परवाने ताब्यात घेऊन नेताजीरावांनी हळूहळू लाल महालाकडे सरकायचं. कुडतोजीराव.
जी महाराज.
तुम्ही गवताच्या गाड्या घेऊन मावळतीला पुण्यात शिरायचं. सोबत काढण्या लावलेले 5-25 लोक आणि कैदी सोबत ठेवा. कुणास शक आलाच तर गंजी खाण्याकरता गवत आणलंय असं सांगा. कोंडाजी फर्जंद घाटाखाली रानात 200 बैलांच्या शिंगांना आणि झाडांना पलिते बांधून तयार ठेवतील. मध्यरात्री इशारतीचा करणा झाला की त्यांनी पलिते पेटवून कोंढाण्याकडे कूच करायची. परतत असताना वाटेत पेरलेल्या सगळ्या माणसांना सोबत घ्यायची खबरदारी कोंडाजी तुम्ही घ्यायची आहे.
जी राज.
मोरोपंत, सूर्याजी, तुम्ही आम्ही सांगू त्या वाटा रोखून ठेवायच्या. धोका नाही हे बघून हळूहळू पुढे सरकायचं.
होय महाराज.
लाल महालात आमच्यासोबत चिमणाजी, बाबाजी, बाजी सर्जेराव जेधे आणि तानाजी असतील. बाजी सर्जेराव.
जी महाराज.
आपण लाल महालाच्या पिछाडीस घोडा घेऊन सज्ज राहा.
खानाचं सैन्य आमचा पाठलाग करणार. फिरंगोजी.
जी महाराज.
आम्ही कोंढाण्यावर परत येऊ त्यावेळी तोफांचे मोर्चे लावून सावध राहा. गड जागता ठेवा.
जी महाराज.
आणि हो, काळभोरांच्या फौजेचा तळ पर्वतीच्या पूर्वेस आहे हे लक्षात ठेवा. नेताजी रावांच्या वऱ्हाडात 100 मावळे द्या. सणासुदीचे कपडे असू द्यात, पण प्रत्येकाच्या कमरेस हत्यार असेल.
जी महाराज.
नवरदेव घोड्यावर राहील. आम्ही कोंढाण्याच्या बाजूने आंबी ओढ्यातून लाल महालाच्या दिशेने येऊ. आमचा सरदार असेल नूर खा बेग.
जी महाराज.
आपली तुकडी चौकीवर जाताच पहारेकरी हटकेल. तू उलट त्यालाच दम द्यायचा. पहारा सक्त ठेवायची ताकीद द्यायची.
जी महाराज.
जर कुणी नूर खानाची चौकशी करू लागला तर दुसऱ्याने लगेच त्याच्या मुस्काटात देऊन त्यालाच दम द्यायचा. आणि सदामाळीच्या मदतीने आम्ही लाल महालाच्या मागच्या दरवाजाने महालात शिरू. मग पुढे जे काही होईल ते आई जगदंबेच्या साक्षीने. एक मात्र नक्की, शाहिस्ते खान ठार झालाच पाहिजे. पन्हाळ्याच्या वेढ्याच्या वेळी आम्ही शिवा काशीद, बाजी प्रभू, फुलाजी प्रभू, शंभूसिंग जाधव आणि कित्येक बांदल खर्ची घातलेत. पण आता या मोहिमेत आपला एकही माणूस गनिमाच्या धारेखाली येता कामा नये.
जी महाराज.
बोला हर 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 हर.
आणि अशा तऱ्हेने संपूर्ण योजना आखून खानाचा पाहुणचार घेण्यासाठी मराठ्यांची फौज पुण्याच्या वेशीवर वरात घेऊन दाखल झाली.
ठहरो, कौन लोग हो तुम? अंदर कहाँ जा रहे हो? इजाजत ली है?
हा हा हा, ये लो ये लो शादी का परवाना.
ठीक है ठीक है.
हा, शादी को आने का बर क्या. उद्या लगीन हाय, पण हळद आजच लावणार आहे आम्ही रातच्याला. मग या वाट बघतो तुमची. खुद खान साहब भी आने वाले हैं, तुम भी आओ.
अरे अरे चाहिए चाहिए, हम बैठे हैं यहाँ चौकीदारी करने, समय कहाँ है? आप जाइए, आप जाइए, जाइए, चलो चलो चलो.
चला रे बिगी बिगी, बैलगाड्या तिकडनं घ्या. आणि अशा प्रकारे अष्टमीच्या रात्री वेषांतर करून सोनाजीरावांच्या वऱ्हाडासहित आपल्या फौजेला सोबत घेऊन महाराज लाल महालात शिरले.
रुक जाओ, किसकी फौज है ये?
तू काय नवीन हाय का रे बाबा? रायबागन साहेबांची फौज आहोत. असा ढेकळावणी काय उभं राहिले रे? अरे हुजूर आदाब.
क्यों रे, कब से देख रहा हूं क्या क्या बका जा रहा है. सलाम नहीं करना आता? अरे बहुत बड़े सरदार हैं ये, इनको रोकते हो? अच्छा हुआ मैं इधर था. चलो सलाम करो, सलाम करो.
राहू दे राहू दे, ऐसे ही पेहरा सक दो. हा? ए चला रे पुढं.
ए, क्या तुम इस आदमी को जानते हो? ए तुम, आ तुम इधर आओ, इधर आओ. बेवकूफ, पहले ही नहीं बता सकता इतने बड़े साहब आ रहे हैं.
एक भी सरदार काम का नहीं है. सारे के सारे शिकस्त खा रहे हैं उस अदने से पहाड़ी लुटेरे से. न जाने क्या ताकत है उस सिवा में कि अल्लाह हमेशा जीत का सेहरा उसके सर पर बांध देता है.
हमने तो सुना है वो कोई जादू टोना जानता है, दीवारों से आ जा सकता है.
हॅलो हॅलो, थांबलेल्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो की ट्रॅफिकला अडथळा करू नका. कृपया थोडं पुढे सरका.
कुछ नहीं, हवा है.
ट्रॅफिकला अडथळा करू नका प्लीज.
मुझे लगा सिवा है.
मुबारक बहार में खुले गुलजार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है. मुबारक बहार में खुले गुलजार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है. शमशीर की धार पे चल के शेर आ गया है. शमशीर की धार पे चल के शेर आ गया है. बड़े इंतजार में भरे दरबार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है. शमशीर की धार पे चल के शेर आ गया है. शमशीर की धार पे चल के शेर आ गया है. ओ शेर आ गया है, शेर आ गया है, आ गया है. शमशीर की धार पे चल के शेर आ गया है. शमशीर की धार पे चल के शेर आ गया है.
कहाँ मर गए सबके सब? कोई बाहर से पहरेदारों को बुलाओ.
हुजूर, महल के अंदर मराठों ने हमारे लगभग सारे लोग काट डाले हैं. कौन अपना कौन दुश्मन, कुछ समझ नहीं आ रहा. बाहर बारात जा रही है और अंदर क्या हो रहा है बाहर कुछ खबर नहीं.
लगता है शिवा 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 आया है. पर्दा करो, पर्दा करो, शिवा आया है. रायबागन बोली थी, शिवा कभी औरतों पे हथियार नहीं उठाता. मेरा मुंह क्या देख रही हो, पर्दा करो.
हम आपको कुछ नहीं करेंगे. खान कहाँ है बताओ.
हमें कुछ नहीं मालूम, छोड़ दो हमें, हमें छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो हमें, हमें कुछ नहीं मालूम.
चिमनाजी.
जी महाराज. होय महाराज, खान महाराज, तो बघा महाराज, खान.
मारला, मारला, खान मारला. हर हर.
वाह शिवबा, शास्त्याला शास्त केलीत. इतके सारे राम आलेत आज गडावर. आज खऱ्या अर्थानं रामनवमी साजरी झाली.
महाराज, शास्ता खान मेला नाही.
काय मेला नाही?
होय, कालच्या हल्ल्यात खानाचं पोरगा अबुल आणि जावई, सेनापती, मोठमोठे सरदार लयजण मारले गेले आणि खान उजव्या हातानं थोटका झाला. 3 बोट तुटल्या ती.
म्हणजे 3 वर्षाची 3 बोट. वर्षाला एक सौदा तर महागच पडला खानाला. <laughs>
होय महाराज, काल तुम्ही छावणीत गेलतात, ती समधी आज बेहोश आहेत बघा. कुणाला काही सुधरेना झालंय. काय झालं, कसं झालं, कोण आलं, ज्याच्या त्याच्या डोक्यात ह्योच प्रश्न आहे बघा. समध्या सरदारांनी तोंडात बोट घातली फक्त शास्ता का सोडून.
का बरं?
<laughs> अव असतील तर घालीन ना.
बोला हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
देखाव्याचे दिग्दर्शन विनोद धोकटे, नेपथ्य तानाजी काटे, सचिन चुले, अध्यक्ष विशाल भाऊसाहेब टिळेकर.